नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला चना जोर गरम करून दाखवणार आहे. तर साहित्य बघून घ्या. हे आपण थोडासा मसाला तयार करायचा आहे म्हणून लाल मिरचीचं तिखट घेतलेलं आहे, थोडं जिऱ्याची पूड घेतलेली आहे आणि थोडा चाट मसाला घेतलेला आहे आणि थोडं काळं मीठ घेतलेलं आहे आणि आमसूल पावडर घेतलेला आहे. असं आपण ते त्याच्यावर मसाला टाकायसाठी हा मसाला तयार करणार आहे. आणि हे चणे घेतलेले आहे मी, हे चणेला उकडलेले आहे आणि याला थोडेसे सुकून घ्यायचे, थोडेसे पंख्याखाली वगैरे. आणि मग याची चण्या हे आपल्या आणि बत्त्यानी म्हणा किंवा कोणी आपल्या पोळ्या करायच्या मशीनमध्ये पॉलिथिन टाकून त्यांनी पण करतात, पण इझी तर मला हेच वाटते आणि व्यवस्थित होते. आणि दुसरी पद्धत म्हणजे अशी आहे की मग आपल्याला चणे भिजू घालायची गरज नाही आहे. म्हणजे बिना भिजू घातलेले चणे घ्यायचे आणि त्याला धुवून घ्यायचे स्वच्छ आणि उकळत्या पाण्यात टाकायचे आणि जे उकळतं पाण्याचं भांडं असते त्याला उघडंच ठेवायचं, झाकून ठेवायचं नाही. आणि त्याच्यामध्ये 3-4 मिनिट आपण चांगले उकळू द्यायचे विदाऊट झाकणाने. तर ते वर आले की ते चाळणीनं गाळून घ्यायचे. एक 4 ते 5 मिनिट, जास्तीत जास्त 5 मिनिट लागतात त्याला. आणि गाळून घेतली की जसा जाडा टावेल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ते चणे काढून घ्यायचे आणि एक रात्रभरासाठी त्याला झाकून ठेवायचे. त्यामुळे काय होते म्हणजे आपल्याला वाहू घालायची गरज राहत नाही आणि ते त्या जाडं टावेल घेतल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी पूर्ण त्याचं सोक होऊन जाते आणि सोक व्हायच्या अगोदर आपण त्याला गाळूनच घेतलेलं असते, पाणी गाळूनच घेतलेलं असते. थोडासा ओलसरपणा असते त्या टावेलमध्ये सोक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण असे म्हणजे थोडं बत्त्याने हे करून हे होते, ते पण खूप छान होतात. तर मग मी असं केलं आहे. आता मी थोडे चणे तुम्हाला हे चणे जे आहे याला असे थोडंसं हे दाबून हे असं करून दाखवणार आहे. आता काही एअर फ्रायमध्ये करून दाखवणार आहे आणि काही तळून करून दाखवणार आहे. तर मला हेच पद्धत चांगली वाटली. तर आता हे आपण हे असं करायचं आहे. आणि चणे आपण सुकू घातल्यामुळे मग ते काय ओलसरपणा होत नाही आणि तेलामध्ये टाकल्यानंतर असा खूप काही तडतड तडतड आवाजही येत नाही. तर हे अशा पद्धतीनं आपण करायचे. या बत्त्याने असे छान होतात. आणि हे चॉपर घेतलेलं आहे मी हे करायसाठी, किंवा चॉपर नसलं तुमच्याकडे तर तुम्ही पोळपाटी घेऊ शकतात, काही विषय नाही आहे. आता तुम्हाला कोणत्या पद्धतीनं करायचे तर ते तुमच्यावर डिपेंड करते. तर मी याला हेच करून घेतले होते.
उकळून घेतले होते आणि भिजू घातले होते अगोदर. अगोदर भिजू घातले रात्री, दुसऱ्या दिवशी सकाळी उकडून घेतले. आणि मी तुम्हाला ती प्रोसिजर सांगितलेली आहे, जाड्या टावेलमध्ये गुंडळून घ्यायची, तर त्याला ना थोडंसंच एक 5 मिनिटच त्याला हे करावं लागते आणि भिजू घालायची रात्री गरज राहत नाही. आणि त्याच्यामुळे ते कोरडे होतात, पाण्याचा अंश राहत नाही आणि मग चणे चटपटी चांगली होऊन जाते. तर मी अगोदरच करून ठेवलेले आहे. तर आता याला आपण थोडेसे मी तळून तुम्हाला दाखवते आणि थोडेसे एअर फ्रायमध्ये ते पण करून दाखवते. त्या एअर फ्रायचं टेम्परेचर 180 पाहिजे आणि 10 मिनिटच्या टायमिंगवर लावायचं आहे त्याला आपण. आता हे तेल तापू द्यायचं आहे. आता आपण हे एअर फ्रायमध्ये एवढं टाकून घेऊया. एअर फ्रायमध्ये टाकायचं असलं म्हणजे कसं, आता हा मसाला मिक्स करूया. मसाला टाकलेला आहे आपण आणि हा तेलाचा स्प्रे करून घ्यायचा आहे बस. आणि याला हे असं करून याला ठेवून द्यायचं एअर फ्रायमध्ये. आपण एक तेलाचा स्प्रे मारलेला आहे आणि तो मसाला टाकला आहे. त्या मसाल्यामध्ये थोडंसं मी हळद टाकायची विसरली होती, म्हणजे थोडंसं पिवळसरपणा यायला पाहिजे आणि याच्यावर ठेवायचं. आणि तुम्हाला मी टेम्परेचर सांगितलंच आहे 180च्या याच्यावर आणि 10 मिनिटाचं टायमिंग लावायचं आहे. आणि हे त्याच्यामध्ये असं ठेवून द्यायचं. एक 10 मिनिटामध्ये ते छान होऊन जाते क्रिस्पी. आणि बाकीचं जे उर्वरित आहे मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. तर हे असं तळून घ्यायचं याला, हे बंद करूया आपण. याच्यामध्ये हा मसाला टाकून द्यायचा, म्हणजे आता तळलेला आहे ना तर म्हणजे चांगलं लागते, म्हणजे याला तो लागतो मसाला. छान झालेला आहे, एकदम क्रिस्पी झालेले आहे. आणि याच्यामध्ये थोडासा कांदा टाकलेला आहे, थोडासा टोमॅटो टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि बाकी मसाला तर टाकलेलाच आहे आपण त्याच्यामध्ये. याला चांगलं असं करून घ्यायचं. आपला हा चना जोर गरम तयार झालेला आहे. आता दुसरा फ्राईंग पॅनमधला व्हायचा आहे, 10 मिनिट व्हायचे. 10 मिनिट झाल्यानंतर तो सुद्धा होऊन जाईल. पण आता एअर फ्रायमध्ये केलेला आहे, तर हे पण चांगलं क्रिस्पी झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडासा मसाला तर आपण अगोदर टाकलेलाच होता, आणखी थोडासा चवीसाठी टाकूया. आणि थोडासा हा कांदा, आणि थोडंसं ह्या टोमॅटो आणि ही थोडीशी कोथिंबीर. तर आता जो हेल्थ कॉन्शियस आहे त्यांना, ज्यांना म्हणजे तळलेलं नाही पाहिजे, तर हे खूप चांगला म्हणजे हे आहे. आणि मला तरी असं वाटते का मला हेच आवडलेलं आहे, जे मी एअर फ्रायमध्ये केलं तेच आवडलेलं आहे. तर खरंच खूप छान होते तळल्यापेक्षा. पण प्रत्येकांना त्याच्यामधलं आवडत नाही, कोणाला तळलेलं आवडते, ते तर आपल्या आवडीनिवडीनुसार आहे. तर ते तुम्हीच ठरवायचं आहे तुम्हाला कशाला. आणि प्रत्येकाकडे एअर फ्राय असतेच असं आवश्यक नाही आहे. पण मी तुम्हाला दोन्ही याच्यात दाखवलेलं आहे आणि तुम्हाला याचा टाईम पण सांगितलेला आहे आणि टेम्परेचर किती हे करायचं ते पण सांगितलेलं आहे. तर असे दोन प्रकारे आपण चना जोर गरम करून दाखवलेले आहे आणि खूपच इझी रेसिपी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.